बेपत्ता असलेल्या अंजनाबाई कामडी यांचा शोध घेण्यात पोलीस प्रशासन पूर्णतः अपयशी. चिमूर तालुक्यातील नेहरू वॉर्डमध्ये राहणाऱ्या अंजनाबाई कामडी, वय 65 वर्ष, या चिमूर शहरातून दिनांक 8 मे रोजी बेपत्ता झाल्या. त्यांच्या बेपत्ता झाल्याची तक्रार चिमूर पोलीस स्टेशनला नोंदवण्यात आली. तब्बल 28 ते 29 दिवसांचा कालावधी लोटून गेला तरी अंजनाबाई कामडी यांचा शोध लावण्यात चिमूर पोलीस प्रशासन पूर्णतः अपयशी ठरलं आहे. एक वृद्ध महिला दिवसाढवळ्या शहरातून बेपत्ता होते आणि प्रशासन त्या बेपत्ता झालेल्या महिलेचा शोध घेण्यासाठी अपयशी ठरत असेल तर मग प्रश्न आहे की चिमूर तालुक्यात महिला व मुली सुरक्षित आहेत का? अल्पवयीन मुलीचे घरातून निघून जाण्याचे प्रमाण आहे, परंतु त्यांचा शोध सुद्धा लवकर लागत नाही. कदाचित एखाद्या प्रकरणात प्रशासनाला यश येते. आजच्या स्थितीत अंजनाबाई कामडी ह्या बेपत्ता होऊन कितीतरी कालावधी लोटून गेला आहे. प्रशासन सोबत घरातील व्यक्ती आणि नातलगांनी आपल्या आपल्या परीने जिकडे तिकडे शोध घेणं सुरू ठेवलंय, परंतु अंजनाबाई कामडीचा कुठेच थांगपत्ता लागत नसल्याने घरातील मुलींचे हाल हाल होत आहे. आईचं अचानक बेपत्ता झाल्यावर कुटुंब कितीतरी कुटुंबावर मोठं संकट कोसळले आहे. चिमूर तालुका क्रांतिकारी विकसित झाला असून विकास कामासाठी अग्रेसर असल्याच्या बातम्या येतात, परंतु त्याच तालुक्यातून एक वृद्ध महिला दिवसाढवळ्या बेपत्ता होते, त्याचा अजूनही शोध लागत नाही. याला विकास म्हणायचं का, असा प्रश्न निर्माण होतोय. लोकप्रतिनिधी जरी मोठमोठ्या भाषणामधून तालुक्याच्या विकासाच्या गोष्टी करत असतील, परंतु त्या भाषणापुरत्याच मर्यादित असल्याचं दिसून येतंय. लोकप्रतिनिधी भलेही कितीही व्यस्त असले तरी अशा संवेदनशील प्रकरणामध्ये प्रामुख्याने पुढाकार घेऊन प्रशासनाला सहकार्य करण्यासाठी पुढे येण्याची भूमिका घेणे गरजेचे आहे. आज 28 दिवसांपासून बेपत्ता त्यांच्या मुली नातलग वाट पाहत आहे. रोज सकाळी आपली आई आज येईल, उद्या येईल या आशेवर आशेवर मुली राहत आहेत, परंतु सायंकाळ झाली की त्यांच्या पदरात निराशाच येत आहे. आपल्या आईसाठी व्याकुळ झालेल्या मुलीचं दुःख लोकप्रतिनिधी व प्रशासनाला समजेल का? जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.